आता आम्ही चुकून 4 किलोमीटर पुढे आलोय. दोघं जण मिळून सोलो ट्रिप. तर राहुलला दिले गाडी चालवायला. ती लपडी बघ. ते कसं लहान पोरांना असं रडवणं बरोबर नाही वाटत. तर हा का ट्रकवाला थांबलाय काय माहित नाही. आई ग, यांनी आपटले. नाही, बिना हेल्मेट.
इकडे आपण जायला.
ते मास्क घातलाय तर काकांना मी डाकू बिकू वाटलं असेल.
घे.
तर ब्लॉग नंबर किती आहे? ब्लॉग नंबर 2 3 4 4 आहे, 4. ब्लॉग नंबर 4. माझ्यासोबत हा पोपट, नुसता बोलका पोपट आहे माझ्यासोबत एक.
काय चुकता व्हायला लागेल.
शिव्या देऊ नको, शिव्या देऊ नको, मला बीप बीप करायला लागतं.
गॉगल पण नाही घेतला. थांब आता, जाऊ, 2 मिनिटं थांब. गॉगल.
कचरा पेटी डालते जा. ही बघ यांची लपडी बघ. या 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 या. ड्रीमम विकपम क्रिटिक. हा कोण तो?
तो तसाच आहे.
त्याची केस बघितली का? या या या. फुल हालतायत केस. ए, चाचू. चल तुर्भे स्टेशनला आलोय आणि मी पुढे जाऊन लॉक करतो. तिथे ट्राफिक पण आहे, काय तुम्हाला दिसण्यासारखं नाही आणि कोण काय बघणार आपल्याकडे सगळे. आपला फोन एवढा मोठा आहे, आवाढव्य असा, त्यामुळे पुढे जाऊन चालू करतो. चला बाय बाय. नका थांबा, मी आहे, कुठे जात नाही. मित्रांनो तिकडे तुम्हाला दिसतोय ना तो टोक दिसत असेल, झाडं आली लागेल मला वाटते तेव्हा दिसेल. की जो टोक दिसतोय तो इर्शालगड आहे. जे मागच्या वेळी आता पावसाळ्यात अख्खं पूर्ण गाव जे दरडीखाली गेलं, खूप वाईट झालं ते. ते इर्शालवाडी आणि तो इर्शालगड आहे दिसतोय. बघा इकडे दिसेल. काय यार, झाडी झाडी आहे. आता बहुतेक चान्स आहे. हा दिसला, थोडा तरी दिसला, ठीक आहे. तर तो इर्शालगड आहे, तो ट्रेक पण आपल्याला करायचा आहे. आणि आता आत्ताच सध्या दिवाळी दरम्यानच तो एक ट्रेक करूया आपण. आणि माझ्यासोबत राहुलच असेल आणि आम्ही दोघं जणच करणार आहे. दोघं जण मिळून आम्ही सोलो ट्रेक करणार, दोघं जण मिळून सोलो ट्रेक. तर आमचा तो प्लॅन आहे. आणि आता राहुलला दिले गाडी चालवायला. राहुल मला बोलला की मला गाडी चालवायची आहे, तर दिली मी. असं कसं लहान पोरांना असं रडवणं बरोबर नाही वाटत.
तर हा का ट्रकवाला थांबलाय काय माहित नाही. चुकीचं आहे काय, बिना हेल्मेटची गाडी नका चालवू. त्याला सांगितलं मी, ऐकलं नाही माझं. चला भेटूया आपण आणि अशीच मस्ती कायम चालू राहील.
इकडे जास्त काय नाही, चांगले निसर्गाचा मला आस्वाद घ्यायचा आहे म्हणून मी हेल्मेट काढून हे केलेलं आहे. तर प्लीज आता तुम्ही हेल्मेट घाला, पण थोड्या मिनिटासाठीच हेल्मेट काढलेलं आहे. ओके,
ओके, आता त्याला माफ करा आणि 300 सबस्क्रायबर करून टाका अजून, म्हणजे तो या निसर्गाचा आनंद घ्यायला अजून मोकळा होईल, बेफाम होईल. आणि तर चला आता आपण डायरेक्ट श्री क्षेत्र पंचायत मंदिर तिकडे जाऊ. आणि तर आता आम्ही चुकून 4 किलोमीटर पुढे आलोय, इर्शालगड बघता बघता बोलणं करता करता. आणि पुढे आलोय तर आम्हाला एक मंदिर दिसलंय आणि तिथे अशी महादेवाची अशी मस्त मूर्ती आहे, जी साधारणतः 25-30 फुटाची अशी मूर्ती आहे. तर
इकडे आतमध्ये जायला शंकर मग इथूनच आहे ना? ओके, चालेल चालेल, thank you.
ठीक आहे, ठीक आहे. काकांना माहीत नाही, त्यांना वाटलं मी असं ते मास्क घातलंय तर काकांना मी डाकू बिकू वाटलं असेल. आई ग, याने आपटले.
Okay.
आणि रस्ता बघा खराब आहे, आपल्याला इथं जायचंय. बघा तुम्ही, महादेवाची अशी सुंदर मूर्ती आहे. निदान मला तरी वाटते 30 फूटच्या वरतीच आहे ती मूर्ती. आणि इकडे बघा बद्रिनाथ चारधाम मंदीर. वाव, यांनी असा ब्रेक दाबलाय, कशी पण गाडी आडझोड चालवतोय. आणि आज आपण आलोय चारधाम मंदिरला. तर चला बघूया आपलं चारधाम मंदीर. तर इथे असे खूप खूप म्हणजे साईबाबांचं, हनुमानाचं आणि याचं मंदिर आहे. तर हे तुम्ही बघू शकता प्रत्येक ग्रहाचं इथे त्याचं जे श्वान आहे ते आणि प्रत्येक ग्रहाचं बद्रिनाथ चारधाम. तर तुम्ही बघा, हे बघा असं आहे प्रत्येक ग्रहाचं आहे, प्रत्येक ग्रह आणि त्याचं जे वाहन आहे ते इथे दिसते. आणि वरती महादेवाची अशी भली मोठी मूर्ती, हनुमानाची एक अशी सुंदर मूर्ती आहे, पांढऱ्या शुभ्र अवतारात अशी एक मूर्ती. अशा भल्याच मूर्त्या तिथे आपण सगळ्या बघूया. आणि तिकडे साईबाबांची देखील मूर्ती, ती पण बघू. तर आता इकडे आलो तेव्हा साईबाबांची मूर्ती आहे, साईबाबांची आणि महादेवाची अशी एक पिंड आहे.
आणि महादेव आणि असं म्हणजे संपूर्ण चारधाम इथे जे लिहिले आहे, बद्रिनाथ चारधाम. आणि साईबाबांची 11 वचने आहेत, ही तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. आणि बघूया आता हे कसं आहे मंदिर. इथे मी सुद्धा पहिल्यांदाच आलोय. जर तुम्हाला यायचं असेल तर मी तुम्हाला इथला ॲड्रेस देऊन ठेवेल. तुम्हाला यायला असं बाजूला पूर्ण अशी हिरवळ आहे. आणि तो राहुल बघा ब्लॉग बनवतोय. वरती वरती अशी महादेवाची जी भली मोठी मूर्ती आहे ना, ती मला खूप आकर्षक वाटते. इथलं मेन ते आकर्षण तेच असेल. बघा, ही बघा, दिसते का? चला, हे बघा, इकडे रस्त्यावरती गाडी लावू शकता तुम्ही आणि इकडनं वरती येऊ शकता. इथे रामाचं मंदिर आहे. रामाचं मंदिर खूप कमी बघायला भेटतात. राम, लक्ष्मण, सीता आणि परत कृष्ण आणि राधेचं आणि ही महादेवाची जी मूर्ती आहे तीच खूप आकर्षक आहे. व हा जो रोड आहे तिथनं जवळ आहे, म्हणजे तुम्ही असं या रस्त्याने जाल ना, मी तुम्हाला लोकेशन सांगेल तिकडे. आता ही तर आमची चुकामुक भेट झाली, पण ह्या मंदिराचा सुद्धा एक ब्लॉग येईल आणि त्या मंदिराचा, म्हणजे तुम्हाला दोन्ही ब्लॉग बघायचा आनंद घेण्यात येईल. आणि बघू शकता राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानजी. सुंदर असं वातावरण आहे, गार हवा सुटले. आणि चला जाऊया वर. तर आता वरती आलोय आणि वरती तुम्ही बघू शकता ही अशी पिवळी फुलं आणि समोरच अगदी अशी महादेवाची सुंदर मूर्ती, खूप अशी मोठी मूर्ती आहे. आणि इथे एक मंदिर आहे आणि इथे मला वाटतंय कोणाची मूर्ती आपण बघूया, शनिदेवाची मूर्ती आहे. हे बघा, रेड्यावरती असा बसलेला शनिदेव आणि ही शनिदेवाची एक मूर्ती.
तर आता वरती देखील मंदिरात जायचं आहे आपल्याला आणि बघू पुढे काय आहे ते. आणि मागचा हा तुम्ही निसर्ग बघू शकता, खूप सुंदर आहे. इथे काहीतरी रिसॉर्ट आहे, मस्त आहे एकदम. तर चला वरती जाऊ मंदिरात आणि बघू. तुम्ही बघू शकता की कसं मंदिर एकदम रंगीबेरंगी आहे, खूप रंग आहेत असे. आणि आता वरती जाऊया. जो द्वार आहे तिथे दोन सिंह दोन्ही बाजूला आणि हे दोन राखणदार असतात ते, आणि एक अशी भली मोठी इथे घंटा आहे. आवाज घुमलाय. तर अशी मूर्ती आहे. आणि हे बाजूला इकडनं तुम्ही बघू शकता महादेवाची अशी सुंदर मूर्ती. इकडे जाळ्या लावून बंद केलंय. आणि हा जो सिमेंटचा काहीतरी लेप आहे, काय काय समजत नाहीये. मला वाटतं इथे हे असं पूर्ण पॅक केलंय सावलीसाठी. अच्छा, म्हणजे ह्यांनी पर्वत जसे महादेव वसतात तसं पर्वत बनवण्याचा प्रयत्न केलाय. आणि हे असे स्तंभ आहेत मंदिराला, 4 स्तंभ आहेत. आणि 4 स्तंभांच्या भोवती सरळ जर जाल तर हे 4 चे सगळे हे जे कुबेरजी, उद्धवजी, नारायण, नर यांच्या मूर्त्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता असं सुंदर आहे. तर मंदिराच्या भोवताली आपण एक प्रदक्षिणा मारूया, बघूया कसं आहे. आणि बद्रिनाथ म्हणजे एक मला वाटतं महादेवाचाच अवतार आहे तो. आणि मंदिराची मागची बाजू आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम असं पर्वतांसारखं केलंय, जसे शंकरजी बसतात पर्वतांमध्ये, त्यांचं स्थान आहे तसं आहे. आणि इथे घंटाकर्ण म्हणून एक देवाची मूर्ती आहे.
तर बघू शकता. आणि हवा तर खूप सुटले इथे, एकदम गार असं वातावरण, रस्ता आहेच बाजूला. आणि ही जी शंकराची मूर्ती आहे ती एकदम आकर्षक आहे. तुम्ही अशा रस्त्याने जाता जाता तुम्हाला थांबायला लागेल अशी सुंदर एवढी मूर्ती आहे ती. तर चला आता इथून आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये टाका हर हर महादेव. तर चला भेटूया आपण पुढे. अजून एक आपल्याला ठिकाण बघायचं आहे सुंदर असं, ते देखील तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही माझ्यासोबत असेच कंटिन्यू बनून राहा. आणि इथे तुम्हाला बघायला भेटेल की हा डॅम आहे, त्या डॅमचं नाव काय होतं मला आठवत नाही. आणि हा बघा, हा तो रिसॉर्ट आहे, तो जे असं राजस्थानसारखं दिसतंय जिकडे, ते रिसॉर्ट आहे, तिथे रिसॉर्ट आहे. आणि इकडे डॅम आहे. कोणता डॅम आहे? मोरबे डॅम. मोरबे डॅम आहे हा. आणि त्याच्या अगदी अपोजिटला हे चारधाम मंदिर आहे.